मुंबईतील एम सी ए क्लब येथे उद्धव ठाकरे सहकुटुंब संजय राऊत यांच्या नातीच्या बारशासाठी उपस्थित झाले होते. याच दरम्यान राज ठाकरे देखील त्याच कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि पुन्हा एकदा कौटुंबिक युती आपल्याला पाहायला मिळाली. आता महाराष्ट्रातील तमाम ठाकरे प्रेमींसाठी हे सुखद चित्र आहे एवढं मात्र नक्की. सर्वांना वाटलेलं दोन बंधू शिवाजी पार्क येथे दसरा मेळाव्याला एकत्र दिसतील, मात्र तिकडे काही ते एकत्र दिसले नाही आणि आता त्यांची बारशाच्या निमित्ताने कौटुंबिक युती आपल्याला पाहायला मिळाली. पण अजूनही प्रत्येक मराठी माणूस राजकीय युतीचं काय हाच प्रश्न सातत्याने उपस्थित करतोय. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी संभ्रमात आहे, आम्ही एकत्र काम करायचं की नाही. कुठेतरी काही जागांवरती तर दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी जे खाली बेसवरती काम करतात त्यांनी तर एकत्र काम करायला, आंदोलन करायला सुरुवात देखील केलेली होती, तशा बातम्या देखील आपण पाहिला. आता ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडलाय की हे दोघं एकत्र कधी येत आहेत दोन बंधू, त्यांच्यासाठी एक महत्वाची आणि आनंदाची बातमी काय आहे तर दोन चाळीस वाजता आज दुपारी राज ठाकरे दुसऱ्यांदा मातोश्रीवर पोहोचले. दुपारचा बारशाचा कार्यक्रम संपला आणि राऊतांच्या कार्यक्रमातून ते थेट दोघे मातोश्रीवर गेले. आता या भेटीचा काय अर्थ काढता येतोय? उद्धव राज यांच्या राजकीय युतीसाठी अजून किती वाट पाहावी लागणार आहे आणि याची अगदी विश्वासार्ह उत्तर कुणाकडे असू शकतात की हे दोघं युती करतायत, किंवा त्या अगोदरच आपल्याला ही माहिती कुणाकडून कळू शकते? म्हणजे जर युती होणार असेल तर कुणाला पहिलं कळेल, यावरती देखील मी एक प्रकाश टाकणार आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा इंटरेस्टिंग आहे, कारण या बाबतीत आम्ही अगोदर एक बातमी दिलेली आणि तसंच घडलेलं आहे. त्याचा संदर्भ काय आहे तो मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर विषय सुरू करण्या अगोदर ठाकरेंच्या सेनेचे नेते अनिल देसाई यांनी आज जो कौटुंबिक कार्यक्रम झालेला आहे, जे संजय राऊत यांच्या नातीचा बारसा होता, त्या त्या दरम्यान काय काय घडलेलं आहे, काय तिथे झालेलं आहे, त्याची काय माहिती दिली आहे ती आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
राजकीय पक्षांचे नेते वगैरे आहेत, पाहुणे मंडळी आहे आणि फार सुंदर असा कौटुंबिक सोहळा अगदी मराठमोळ्या पद्धतीनं पार पाडला जातोय. आणि बाळ व आई आणि बाळाचे आई वडील त्यांच्या दोन्ही कडचे सगळे आजा आजा आजी, पणजा पणजी या सगळी मंडळी सुद्धा त्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे खूप आनंदाचा क्षण.
आता कार्यक्रम कसा सुरू आहे याबद्दल तर आपण ऐकलंच, मात्र सचिन अहिर जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी देखील या कार्यक्रमात दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर भाष्य केले आहे. ते काय म्हणालेत हे आपण पाहूयात. त्यानंतर दसरा मेळाव्यात या दोन बंधूंच्या एकत्र येण्यावर आम्ही एक बातमी केलेली, त्या मेळाव्याच्या अगोदरच एक बातमी केलेली आणि त्यात काही महत्त्वाचे सूचक इशारे आपल्याला आधीच मिळालेले, ते काय होते ते आपण जाणून घेणार आहोत. पण अगोदर आपण अहिर यांनी काय म्हटलेलं आहे ते ऐकू.
कार्यक्रम आहे. तर मला असं वाटते मेनूपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की किती लोक आलेत, कसे आलेत, कशी भेट झाली, हा महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं त्याला राजकीय किंवा हे न बघ सामाजिक न बघता हा घरगुती कार्यक्रम होता.
मुलाचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे आणि या निमित्त या निमित्ताने राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली.
जयजीत.
कौटुंबिक ज्या भेटीगाठी त्या वाढल्या आहेत, महानगरपालिका निवडणूक आहे,
कौटुंबिक भेटी झाली, कौटुंबिक रीतीने ते एकत्रित बसून बसलेले पण आहेत. आणि मला असं वाटते कौटुंबिक तेच भेटले नाही तर वेगवेगळ्या पक्षातली लोकं पण भेटले. आता सुप्रियाताई आलेले आहेत, वेगळ्या राजकीय पक्षाची लोकं पण जे व्यासपीठावरती येतात, त्याच्या व्यतिरिक्त हा घरगुती कार्यक्रम आहे.
काही राजकीय चर्चा?
नाही नाही अजिबात.
आता अहिर यांनी राजकीय युतीबाबत काहीच चर्चा न झाल्याचं सध्या म्हटलंय, पण नऊ सप्टेंबर रोजी आम्ही एक बातमी केली होती मागच्याच महिन्यात, त्यात दसऱ्याला ठाकरे बंधू एकत्र येणार का आणि नक्की कुणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न आम्ही निर्माण केलेला, कारण की या एकाच मुद्द्यावरून सचिन अहिर जे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आहेत आणि संजय राऊत जे त्याच पक्षातील नेते आहेत त्या दोघांनी वेगवेगळे स्टेटमेंट केलेले. त्या व्हिडिओत सचिन अहिर यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आणि त्याच वक्तव्याला घेऊन संजय राऊत यांनी एक वक्तव्य केलेलं. ते दोन्ही वक्तव्य काय आहे हे मी तुम्हाला आधी सांगतो. सचिन अहिर म्हणाले होते, उद्धव ठाकरे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना सर्वोच्च मान देण्याच्या तयारीत आहेत. यंदाच्या दसरा मेळाव्यात तुम्हाला एक चांगली बातमी मिळेल. कदाचित राज ठाकरे यांना आमच्या पक्षाकडून दसरा मेळाव्याचे निमंत्रण दिले जाऊ शकतं. पुढे ते म्हणतात, यंदाचा शिवतीर्थावरील दसरा मेळावा हा न भूतो न भविष्यती स्वरूपाचा असणार आहे. दसरा मेळाव्याला हे दोघे स्टेजवर एकत्र येतील का माहीत नाही, पण आम्ही त्यांना आमंत्रित करू शकतो ही शक्यता नाकारता येत नसल्याचं अहिर म्हणाले होते. आता याच वक्तव्याला स्वतः संजय राऊत यांनी काउंटर करत, म्हणजे काउंटर म्हणण्यापेक्षा त्याच गोष्टीला त्यांनी अपडेट करत म्हटलं, दसरा मेळाव्यात एकत्र येण्याबाबत मला माहीत नाहीये, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात उत्तम संवाद सुरू आहे हे मी तुम्हाला खात्रीने सांगतोय. दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे, म्हणजे संजय राऊत हे म्हणतात की माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरेंचा गुढीपाडव्याला दुसरा वेगळा मेळावा असतो. आमचंही हे सगळं या संदर्भातलं जे एक विचार आहेत, मराठी माणसांसाठी आम्ही एकत्र येण्याचा जो विचार घेतलेला आहे त्यात आम्ही एकच आहोत, मात्र दोन्ही पक्ष वेगळे आहेत.
त्यामुळे असं सध्या तरी होणं शक्य नाहीये. दोन्ही पक्षाचे मेळावे जे आहेत ते वेगवेगळे आहेत. भविष्यामध्ये काम करण्यासाठी एकत्र येऊन आमची सहमती झाली आहे. आता संजय राऊत यांनी नऊ सप्टेंबरलाच या संदर्भात जे आहे ते सूचक वक्तव्य केलेलं आणि भविष्यात काम करण्याची सहमती आमच्यामध्ये झालेली आहे, म्हणजे आज त्याचाच हा पहिला पाऊल पडलाय का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आजच्या भेटीनंतर निर्माण होतोय. आता ही माहिती आणि जुने वक्तव्य परत सांगायचं कारण तेच आहे. आजचा दिवस तुम्ही पाहिला तर राऊतांच्या घरात बारशाचा कार्यक्रम असताना दोन बंधू एकत्र आले आणि जेव्हापासून ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या तयारीत होते तेव्हापासून संजय राऊत यांनी एक मोलाची जबाबदारी पार पाडलेली आहे. त्यांना सगळं माहिती असतं. दोन्ही बंधूंना एकत्र आणायला त्यांनी जबाबदारीने भूमिका निभावल्यात आणि जर कुणाला पहिलं कळेल की काहीतरी घडतंय दोन बंधूंमध्ये तर ते राऊतच असतील असं मला तरी वाटतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा दोन बंधू एकत्र येण्यावर राऊतांनी काही भाष्य केलंय तर त्याला आता हलक्यात घेऊ नका. आता विषय येतो, हे दोन बंधू एकत्र कधी येणार, अजून किती वाट पाहावी लागणार आहे आपल्याला. आता राजकीय विश्लेषकांच्या मते दोन्ही बंधू कौटुंबिकरित्या एकत्र आलेले आहेत, त्यांचं मनोमिलन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी ते नेहमी एकत्र असल्याचा दावा करतात असे वक्तव्य देखील ते करतात. मात्र राज ठाकरे यांनी बरेच वर्ष झाले कधी युतीतून निवडणुका लढवलेल्या नाहीयेत. त्यांनी नेहमी बाहेरून आणि बिनशर्त पाठिंबा देण्यावरती आतापर्यंत भर दिलेला. ही त्यांची पहिली युती असणार आहे आणि राजकीय युती असणार आहे. ते असे असेच म्हणजे घोषित करायचं म्हणून करणार नाहीयेत. आता सध्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती अंतर्गत जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. ही बोलणी अजून तडीस गेलेली नाहीये आणि गेली असेल तर त्याला घोषित करण्याचं मोठं निमित्त ते शोधणार, एवढं मात्र नक्की. मागचा कार्यक्रम आपण दोन बंधूंचा एकत्र येण्यासंदर्भातचा जर पाहतो तर त्यांनी मराठी भाषेच्या मुद्द्यावर सरकारला अगोदर नमवलं. मोठा राजकीय इव्हेंट त्यानंतर झाला, तिथे ते दोघं आपल्याला एकत्र पाहायला मिळाले आणि तोपर्यंत सस्पेन्सच होता. ही युती देखील एक अशाच गंभीर मुद्द्यानंतर किंवा योग्य वेळ आल्यावरती घोषित होईल, जिकडे ठाकरे ब्रँडचा ठसा उमटेल. आता तशा संदर्भातलं मोठं आंदोलन उभारण्याची तयारी असेल का हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. मागे आपण पाहतो तर बेस्टच्या निवडणुकीनंतर दोन्ही ठाकरे बंधूंवर मोठ्या प्रमाणावरती टीका झाली. दोन्ही बंधूंच्या पॅनलला युतीत लढून देखील काही फायदा झाला नाही, त्यांच्या जागा निवडून आल्या नाही. आता जर युती झाली तर त्याची भूमिका काय असेल याची चर्चा आज झाल्याची माहिती सध्या माध्यमांमधून दिली जाते. स्थानिक पातळीवर एकत्र आलेल्या कार्यकर्त्यांना दिशा देण्यासाठी मोठं आंदोलन उभारण्याची तयारी करण्याबाबत चर्चा झाली असू शकते. अर्धा तासाच्या चर्चे चर्चेत जागा जागा वाटपाचा फॉर्म्युला आणि कोणत्या पालिकेसाठी महाविकास आघाडी म्हणून जर उद्धव ठाकरे लढणार असतील, उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडी म्हणून लढायचं असेल तर त्या पालिकेमध्ये मनसेने काय भूमिका घ्यायची यावर देखील चर्चा झाल्याची एक माहिती सध्या माध्यमांमधूनच मिळते.
आता यात देखील निवडणुकीपूर्वी युती करायची की निवडणुकीनंतर यावर देखील चर्चा झाली असू शकते. आता बीएमसी साठी तर राजकीय विश्लेषकांच्या मते ते अगोदरच एकत्र लढण्याची घोषणा करू शकतात. या सगळ्यात बघण्यासारखं हे असणार आहे उद्या संजय राऊत या संदर्भात काय महत्वाची माहिती आता या भेटीनंतरची देत आहेत, कारण तेच या भेटीमागची खरी बातमी सांगू शकतील. तुम्हाला या भेटीबद्दल काय वाटतं आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.